लढाई ही अस्तित्वाची. एका माशासाठी आकाशामध्ये रंगले थरारक युद्ध. घार आणि बगळा एकमेकासमोर उभे ठाकले. पहा कोणी शेवटी कोणी बाजी मारली. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जंगली प्राण्यामध्ये होणाऱ्या हाणामाऱ्या तुम्ही अनेकदा पाहिले असतील. वाघ, सिंह, बिबट्या, मगरी अशा खतरनाक शिकाऱ्यांचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती सतत viral झालेले पाहिले असतील. बरं, या व्हिडिओमध्ये कधी कोण झाडावर चढून शिकार करताना तुम्हाला पाहायला मिळालं तर कोणी थेट पाण्यात सूर मारताना, काही वेळा तर जबरदस्त टक्करचे मुकाबलेसुद्धा तुम्ही पाहिले असतील. असो, पण यावेळी आम्ही तुम्हाला जमिनीवरच नाही तर आकाशात होणारी हाणामारी दाखवणार आहेत. घार आणि बगळ्याचा आकाशातल्या युद्धाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. सोशल मीडियावरती एक अतिशय धक्कादायक व्हिडिओ तुम्ही पाहत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, यावेळी सुरुवातीला निळ्याशार अवकाशात घार आपल्या एका पायात मासा घेऊन उडताना दिसते. तितक्यात मागून बगळा वाऱ्याच्या वेगाने येतो आणि थेट घारीच्या पायातील मासा आपल्या तोंडात पकडून खाली उतरतो. यावेळी घारीनं आपल्या चोचीनं जोरदार पलटवार देखील केलेला आहे, पण बगळासुद्धा तरबेज शिकार आहे. त्यानं मग पूर्ण ताकदीनिशी या घारीलाच खाली खेचण्यास सुरुवात केलेली आहे. घारीला काही समजेल तेवढ्यात बगळा आपली ही शिकार फस्त करून टाकतो. अखेर घार आणि बगळ्यातील या लढतीत बगळाच विजयी ठरतो आणि घारीला आपली हार पत्करावी लागते. असा हा viral video Mark Smith photography नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला शेअर केल्यापासून लाखो लोकांनी पाहिला असून अनेक नेटकरी कमेंट्स देखील व्यक्त करत आहेत. एकानं म्हटलेलं आहे, दुसऱ्याच्या तोंडचा घास पळवणारे प्राणी देखील असतातच, हे आज कळलं. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, प्राणी आता हुशार झाले आहेत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, निसर्ग खूप क्रूर आहे पण सुंदर देखील आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.